आज करणार आहोत आपण रवा आणि बेसनाचा झटपट होणारा dhokla. एक वाटी बेसन, एक वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी दही घेतलेला आहे, आलं मिरची लसणाचा ठेचा केलेला आहे, एका लिंबाचा रस घेतलेला आहे, पाऊण चमचा हळद घेतली आहे, मीठ आणि तिखट. बेसन घेतलेलं आहे, जेवढं बेसन आहे तेवढाच रवा घेतलेला आहे, रवा बारीक घेतलेला आहे, मीठ आणि दही. आता हे व्यवस्थित मिक्स करून मग लागेल तसं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मग dhokla आपला हलका होतो. आता आपण वीस मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आता तेल लावून घेणार आहोत. कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण dhokla करणार आहोत. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. वीस मिनटं झालेले आहेत. याच्यामध्ये आता आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा घातला आहे, हळद घातलेली आहे आणि साखर घातलेली आहे एक चमचा. आणि आता हे व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. रवा फुगल्यामुळे हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी मी घालणार आहे यात. खाण्याचा सोडा घेतलेला आहे पाव चमचा आणि त्याच्यावर लिंबाचा रस घालणार आहे. या ठिकाणी आपण इनो देखील वापरू शकतो. एकाच साईडने व्यवस्थित हळूहळू हलवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये घालणार आहोत.
टॅप करून घ्यायचा आहे थोडा डबा. वरून तिखट घालतीये. आणि आता आपण शिजवायला लावणार आहोत dhokla पंधरा ते वीस मिनिटासाठी. तोपर्यंत आपण फोडणी करणार आहोत. तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि चिरलेली मिरची आणि कढीपत्ता. फोडणी झाल्यानंतर यात घालणार आहोत आपण थोडंसं पाणी आणि मीठ आणि दोन चमचे साखर. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. वीस मिनटं झालेली आहेत. dhokla झाला आहे की नाही ते पाहूया आपण. झालेला आहे dhokla. आता हा पूर्णपणे गार करायचा आहे. आता गार झालेला आहे पूर्णपणे. आता आपण त्याच्या कडा सोडवून घेणार आहोत. Dhokla छान निघालेला आहे. आपण जर तो गरमच काढण्याचा प्रयत्न केला तर तो तुटतो, म्हणून थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण हा चिरून घेणार आहोत. मस्त स्पॉन्जी असा dhokla तयार झालेला आहे. आता याच्यावर घालणार आहोत आपण फोडणी. जिथे आपण कापलेलं आहे तिथे मी फोडणी घालते, म्हणजे जे फोडणी आहे किंवा जे पाणी आहे ते ढोकळ्याच्या आतपर्यंत जाईल आणि dhokla कोरडा लागणार नाही. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या. Dhokla करून बघा कसा झाला आहे, मला कमेंट्समध्ये पण नक्की सांगा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये वैशालीज इझी रेसिपीमध्ये. नमस्कार.